नमस्कार. हे शेतकरी आहे आमच्या वर्धा सेलू मतदारसंघात, त्यांचं हिंगणघाट मतदारसंघात गाव आहे, पण सेलू तहसीलमध्ये त्यांचं शेत येते. यांच्या आईच्या नावानं शेत होतं, प्रणिला नागतोडे. हे काही दिवसाच्या अगोदर इलेक्शनच्या धामधुमीमध्ये शेताचा प्रश्न घेऊन आले होते का आमच्या रस्त्याचा निकाल कोर्टाकडून लागलेला आहे, पण आम्हाला तो रस्ता कोणत्याही म्हणजे एक वर्ष होऊन तो रस्ता प्रशासकीय अधिकारी काढून देऊन नाही राहिले. तर मग मी वर्धेचे उपजिल्हाधिकारी RDC साहेब त्यांना कॉल केला. त्यांनी त्याच्यानंतर मी तहसीलदार साहेब सेलू यांनाही कॉल केला आणि त्यांना कॉल केल्याच्या नंतर ते म्हणे, सर आमच्याकडे पाठवा, लगेच त्यांचं काम करून देतो. एक वर्षापासून काम पेंडिंग होतं, ठीक आहे. आणि ते होऊ शकते काही प्रशासकीय कारण असेल त्यांची, पण फोन केल्याच्या नंतर शासनाने लगेच दखल घेतली मी फोन केल्यानंतर आणि लगेच दुसऱ्या दिवशी पोलीस प्रोटेक्शन देऊन तहसीलदार साहेबांनी त्यांना त्यांचा रस्ता काढून दिला. हे ऐन निवडणुकीच्या धामधुमीत आले होते, मलाही वेळ नव्हता, पण आपल्या वेळात वेळ काढून सत्कर्म करत राहायचे. चांगले कामं केले तर चांगले लोक जुळत राहते, चांगले कामं आपल्या हातून होत राहते. एक वर्षाचा कोर्टानं दिलेला आदेशाचं पालन होऊन नव्हतं राहिलं, म्हणून मी फक्त प्रशासकीय अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून दिलं आणि त्यांनी लगेच कारवाई करून एका वर्षाच्या आत जो प्रश्न निकाली लागला नाही, ज्याला एक वर्ष लागले, तो लगेच दुसऱ्या दिवशी निकाली लागला आणि त्यांना त्यांचा रस्ता आता भेटला. म्हणून ते माझ्याकडं पेढे घेऊन आले होते. <laughs> तर मी पेढा खाल्ला त्यांचा, ठीक आहे. पेढे घेऊन याचा काही म्हणजे हे नाही आहे तिथं, पण त्यांना असं वाटलं का एक सरांनी काम केलं. बरेचसे लोक काय होते, काम झाल्यानंतर काम झालं का नाही हे सुद्धा सांगत नाही, पण काही लोकांमध्ये एक म्हणजे बा एक आपण सरांना सांगायला पाहिजे का आमचं काम झालं, म्हणून ते सांगायला आले का सर काम झालं, दुसऱ्या दिवशी काम झालं, पण तुम्ही इथं निवडणूक प्रचार दौऱ्यात होते म्हणून मी काही आलो नाही. तर ते लगेच आता मी इथं उपलब्ध आहे, तर ते काम झालं म्हणून सांगायला आले, मला माहीत पण नव्हतं म्हणून. ठीक आहे. असे कोणाचे काही वर्धा सेलू मतदारसंघात किंवा देवी पुलगाव मतदारसंघात काही कोणाचे प्रॉब्लेम असले तर आमच्या जनसंपर्क कार्यालयाला भेट द्या. आमच्याकडून जेवढे प्रयत्न होईल तेवढे करू, ठीक आहे. आणि कायद्याच्या आणि प्रशासनाच्या चौकटीत बसत असेल तर तुमच्यासाठी आम्ही काही बी करायला तयार आहे, पण चौकटीच्या बाहेर जर काम असेल तर मात्र मग थोडंसं अडचण निर्माण होते. म्हणून ठीक आहे. यांच्या आईच्या नावानं शेत होतं, ते प्रवीण नागतोडे आहे, ठीक आहे. कधी कधी भेटला तुम्हाला रस्ता?
रस्ता 14 तारखेला.
14 तारखेला दुसऱ्या दिवशी?
हो, दुसरी. 13ला मी तुमच्याकडे आलो. 14ला सर सांगितलं. 14 मे.
पोलीस प्रोटेक्शन दिलं होतं का?
हो, ते आणखी तहसीलदार साहेब वगैरे.
हा.
आणि
क्लिअर करून दिला त्यांनी.
क्लिअर करून दिला. आता काही प्रॉब्लेम आहे?
नाही, नाही काही.
नाही आहे. ठीक आहे. तर त्यांचा म्हणजे बऱ्याचशा दिवसाचा प्रश्न होता आणि शेतात बंडी जासाठी, ट्रॅक्टर जासाठी, ठीक आहे, खत न्यायचं आहे, बियाण न्यायचं आहे, शेतातला माल घरी आणायचा आहे, त्यासाठी रस्त्याची गरज असते. शासनाच्या वरूनच आदेश आहे, त्या शेतकऱ्यांनी रस्त्यासाठी अडचणीत आणू नका, त्यांना रस्ता उपलब्ध करून द्या, म्हणून त्यांचा तो प्रश्न होता. ठीक आहे. म्हणजे आमच्या सहकार्यामुळे हा रस्ता नाही मिळाला. कोर्टाचाच आदेश होता. आम्ही फक्त आमच्या परीनं जेवढी मदत होती तेवढी केली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.